नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजचा दिनविशेष एकोणीसशे अकरा दिल्ली ही भारताची राजधानी करण्यात आली. याआधी कोलकाता ही भारताची राजधानी होती. दोन हजार एक पृथ्वी या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली. अठराशे ब्याऐंशी आनंदमठ या बंकिमचंद्र यांच्या कादंबरीचे प्रकाशन झाले. याच कादंबरीमध्ये वंदे मातरम हे गीत आहे. सतराशे पंचावन्न डच ईस्ट इंडिया कंपनीचे निकोबार येथे आगमन झाले. एकोणीसशे एक जी मार्कोनी यांना प्रथमच बिनतारी संदेशाचे अटलांटिक महासागर पार प्रक्षेपण करण्यात यश मिळाले. एकोणीसशे एकाहत्तर भारतातील सर्व संस्थानिकांचे तनखे व विशेषाधिकार रद्द करण्यात आले. एकोणीसशे चाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा जन्म. एकोणीसशे तीस परदेशी मालाविरुद्ध निदर्शने करताना हुतात्मा बाबू गेनू यांनी मोटारीखाली येऊन स्वतःचे प्राण दिले. दोन हजार पंधरा भारतीय शेतकरी आणि राजकारणी शरद अनंतराव जोशी यांचे निधन. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.